बघा कशी गाडी आली हरण वाजत.
काय?
ही बापूजी पुण्य आहे, बापूजी पुण्य आहे. बघा हा ना, पहिली लोक छडी टपरी अडकून जात होती ह्या नदीतनं, कमरे एवढं पाणी असताना. ही बापूजी पुण्य आहे, बघून घ्या, ही बापूजी पुण्य आहे. बघा पहिलं ह्या नदीतनं जाता सुद्धा येत नव्हतं मोकळं, थोडं पाणी आलं तरी. बघा किती लोक खुशी आणि आनंदी आहे ती. बघा बाप फुल झाल्यापासून बघा पाणी. ही एवढा मोठा फुल आपल्या खवासपूर गावाला होणं शक्य नव्हतं. बघा किती लोक आनंदी आहे ते. आणि ह्या फुलाचं बापूचं उपकार आमच्या गावाकडून कधी भेटणार? हे बघून घ्या पाण्याचा किती वेग आहे.